आणि तिकडे जे शिकून आलो तेच Aryans Govinda पथकाचा सत्कार सुद्धा आपल्या वतीने ते करावा एवढी नम्र विनंती.
नक्कीच गेले अनेक वर्ष या विभागात भाऊ आता खासदार झाले असतील, परंतु भाऊंच्या माध्यमातून या विभागातील गोविंदांना इन्शुरन्स हा भाऊंच्या मार्फत ते आता सध्याचे आमदार महेशजी सावंत यांच्या पुढाकाराने दिला जातो.
Already they have gone up to the fourth level in Catalan style, in Spanish style. Aryans Govinda पथकाने
This is exactly the way the Catalans perform in Spain, and it has been performed today at Kala Ghoda Art Festival by team
Aryans Dahihandi athletes from Jogeshwari. This is the first time in the history of Dahihandi at Kala Ghoda Art Festival where the
Sharma, Shivamani, Pandurang.
त्यांनी यंदा
हाईट बरोबर आहे.
Asia street festival अशा कालाघोडा आर्ट फेस्टिवल त्यांनी थोडं 5 मिनिटं आर्यन्सला तयारीसाठी जरा 5 मिनिटं लागत आहेत, कारण आपल्यासारखे हाफ पॅन्ट्स घालून त्या ठिकाणी थर रचले जात नाहीत. कॅटलँडमध्ये ते जीन्स आणि टी शर्ट किंवा शर्टमध्ये रचले जातात. त्यांना थोडीशी तयारीसाठी वेळ द्या. यानंतर होणारा सामना साईराम गोविंदा पथक विरुद्ध अभिनंदन गोविंदा पथक. साईराम जोगेश्वरी मधला एक मातब्बर असा संघ, अभिनंदन गोविंदा पथक काळा चौकीमधला एक असा मातब्बर संघ. साईराम गोविंदा पथक प्रोमध्ये त्यांनी दोन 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 वेळा प्रोमध्ये एंट्री केली होती असं साईराम गोविंदा पथक.
चलो, घेऊन टाक.
त्यांचे प्रमुख मार्गदर्शक त्यांचे मास्टर आहेत निखिल नांदगावकर. त्यानंतर अविनाश राणे. या दोघांचं डोकं एवढं चालतं. गोविंदा पथक जोगेश्वरी, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्याकडे स्वागत करायचं आहे. Aryans Govinda Pathak त्यांनी यंदाच्या वर्षी 2024 मध्ये 6 वेळा 9 थराचा मान मिळवला. असे Aryans Govinda Pathak.
अखंड मुंबईमध्ये 6 वेळा 9 थर लावून व्यवस्थितरित्या यशस्वीरित्या उतरवलेली ही Aryans आर्मी आपल्या समोर आज येत आहे. 4D6 म्हणजे 4 4 4 चे असे 6 थर लावणार आहेत कॅटलन स्टाईलने.
गणपती बाप्पा
4D6 लक्षात ठेवा, जरी ते कॅटलन स्टाईलने लावत असले तरी ते मराठीतच बोलतात, मराठीतच वागतात आणि मराठी सणच मोठ्याने उत्सवाने साजरा करतात. असे आपल्या सर्वांसमोर येत आहे 4D6 म्हणजे प्रत्येक थरावर फक्त 4च मुलं, 4 4 4 असे 4 थर आणि त्याच्यानंतर 2 थर, असे कोणतीही शिडी नाही.
दोन्ही करायचं मला, म्हणून करायचं.
सन्माननीय खासदार अनिल भाऊ देसाई यांच्यासाठी हा एक विशेष प्रात्यक्षिका आर्यन्सच्या वतीने इकडे आयोजन करण्यात आलेली आहे. साहेब, आपल्याला आवडेल, नक्कीच आवडेल आणि आपल्या आशीर्वादानं, सर्व शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं ही पोरं आपली महाराष्ट्रातली मुलं आज पुढे जाऊन उद्या युरोपमध्ये सुद्धा असेच थर लावतील एवढी आम्हाला खात्री आहे.
हॅलो, आता ट्राय थांब जरा, आता ट्राय.
लक्षात घ्या, स्पेनमध्ये असं करत नाही. ही आपली मराठी पद्धत आहे. आपल्या देवाला आठवण करतायत, आपल्या परमेश्वराचे चिंतन करतायत. तर आज आपल्या आर्यन्सनी त्याचं जे आपण तिकडे शिकलो त्याचा आर्यन्सनी प्रात्यक्षिका तशी तयारी करून आपल्या सर्वांसमोर ते आज सादर करतायत. तर मी सर्व इकडे उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना आणि गोविंदांना विनंती करतो की आर्यन्सचं मनोबळ आपण वाढवायचं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. एक लहानशा गल्लीमध्ये आपण सर्वच गोविंदा प्रॅक्टिस करत असतो, तसेच आर्यन सुद्धा एका लहानशा जोगेश्वरीच्या छोट्याशा गल्लीमध्ये ते प्रॅक्टिस करतात. मित्रांनो, तुम्हाला खरं वाटणार नाही, जर गोविंदा वरून पडला तर दुसऱ्याच्या घरावर पडेल, एवढ्या लहान गल्लीमध्ये ते प्रॅक्टिस करतात. आणि आज खरोखरच सुंदररित्या ते 4D6 असं प्रात्यक्षिका करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये एन्ड्युरन्स पॉवर खूप लागते, कॉन्सन्ट्रेशन पॉवर खूप लागते आणि त्या पद्धतीने ते आपल्या समोर सर्वांना त्यांचं सादरीकरण दाखवणार आहे.
निखिल नांदगावकर, त्याच पद्धतीने अविनाश राणे हे त्यांचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. यंदा निखिलच्या आणि अविनाशच्या मार्गदर्शनाखाली ह्याच Aryans Govinda Pathakने 2024 दहीहंडीमध्ये 6 वेळा नऊ थर, संपूर्ण मुंबईमध्ये 6 वेळा नऊ थर लावून एक विक्रम रचला होता. आपण बघू शकता स्पॅनिश पद्धतीने ही ट्रेडिशनल म्युझिक आहे जी तिकडे प्ले केली जाते. आपण बघू शकता त्यांची पद्धत. आपण सुद्धा ह्याच्यातनं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा.
वंडरफुल. 4D6, 4D6 याला म्हणतात. 4 4चे असे 6 थर ते रचत आहेत. जो कमरेला बांधलेला आहे त्याला फाशा म्हणतात. हात वर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्या इथे स्वागत करायचं आहे. 4D5. आज मुंबईमध्ये प्रभादेवीमध्ये पहिल्यांदाच कॅटलन स्टाईलनी थर लावण्यात आले आणि हे कॅटलन स्टाईलचे हे थर पहिल्यांदाच प्रभादेवीमध्ये अख्ख्या मुंबईमध्ये सादर करत आहेत Aryans Govinda Pathak.
चला मग प्रभादेवीकर, चला वाजवा जोरदार टाळ्या. सगळ्यांनी जागेवरती खेळाडूंनी उभे राहून आर्यनसाठी सलामी द्यायला पाहिजे. खेळाडू सगळ्या गोविंदाने.
कहीं
ही आपली संस्कृती आहे, ही आपला सण आहे. एक मिनिट. लहरों से डर के नैया पार नहीं होती, लहरों से डर के नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की. आणि हे आज दाखवून कोणी दिलंय?
सर्वप्रथम मी इथे ही दहीहंडी स्पर्धा जी आयोजित केली आहे त्याबद्दल सरांचं आणि MRDJचं मी खूप खूप आभार मानतो. आणि त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला हे सेकंड टाइम आम्हाला ही ट्राय खेळायला दिली आहे, त्याबद्दल मी खूप त्यांचे धन्यवाद करतो. कारण की स्पेनला जाऊन त्यांच्याबरोबर त्या लोकांनी आपलं कल्चर एक्सचेंज करायला चालू केलं असताना आम्ही कुठेतरी स्वप्न बघितलं होतं निखिलने आणि मी तिकडे की आर्यन्सला घेऊन आपण पण ते चालू करूया, आणि ते फक्त करत राहिलो असतं तर काय फायदा नव्हता, पण तुम्ही लोकांनी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याबद्दल धन्यवाद.
घाबरू नकोस अविनाश, शिवसेना सदैव तुझ्या पाठी उभी राहील आणि तू स्पेनमध्ये जाऊन आपलं नाव, देशाचं नाव मोठं करायचं लक्षात ठेव.
हॅलो, पहिल्यांदा तर MRDGA आणि देसाई सर यांचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही खूप मोठा प्लॅटफॉर्म करून दिला. जसं की आम्ही प्रॅक्टिस फक्त करत होतो, बट एक प्लॅटफॉर्म नव्हता त्यासाठी की हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी. तर हा एक चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी. सो सगळ्यांचेच मी आभार मानतो. धन्यवाद.
आपण जे ह्यांना ट्रॉफी देणार आहोत तर मी MIDJ ला विनंती करते की ती ट्रॉफी भाऊंच्या हस्तेच देण्यात यावी. Bala sir, Surendra sir, David Fernandes भाऊनी बोलवलंय तुम्हाला, इथे या. विनोद, ट्रॉफी. अविनाश, निखिल, तुम्ही पाहिजे आम्हाला. बाळा सर. गणपती बाप्पा बोल बजरंग जागे वाले की. दिनेश सर, दिनेश सर, या या या.
ए श्रवण.
बेसचा मातब्बर निखिल आज 5D6 लावले आहेत, सॉरी, 4D6 लावले आहेत. तर काय तुझं म्हणणं काय यावरती?
खूप मजा आली, खूप एक्साइटमेंट होती इथे खेळायला आणि MRDG आणि देसाई सरांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि खूपच खूप मजा आली.
Thank you, thank you, all the best तुला.